आहे की आपण या प्रसंगी आपले विचार व्यक्त करावे.
निष्कलंक, निर्भीड आणि कुशल प्रशासक ही पदवी नांदेडकरांनी ज्यांना बहाल केली ते खरंच मी पहिल्यांदाच माझे मला झाले सदतीस वर्ष पत्रकारितेमध्ये, पण पहिलाच निरोप समारंभ आणि मी आहे आणि आज बरेच पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत की सहसा पत्रकारांचा आणि प्रशासकाचं फारसं काही प्रेम, परंतु जेव्हा सर जॉईन झाले तेव्हापासूनच आमच्या पत्रकारांचं यांचं प्रेम झालं. कार्यकर्त्यांचा तर तो संघर्ष असतो, पत्रकारांनाही सहसा अधिकाऱ्यांचं काम बोचतच किंवा पत्रकारांनी एखादी बातमी लिहिली की अधिकाऱ्यांना वाटतंय आमच्या विरोधात लिहितात वगैरे वगैरे, परंतु राऊत सरांच्या विरोधात लिहिण्याची आम्हाला गरज पडली नाही आणि त्यांनी जे काही केलं ते दाखवण्याचा फक्त आम्ही प्रयत्न केला. आणि खरंच आम्हाला आवडलेला जिल्हाधिकारी म्हणून मी त्यांची बदली झाल्यानंतर त्यांना मेसेज केला होता की पण तो या मंडळींनी नांदेडकरांनी जो सेंडऑफ ठेवला खरंच आम्ही त्यांचे आभारी आहोत. पूर्वीचेही आता मी जवळपास आम्ही नव्वद पासून या क्षेत्रामध्ये आहोत, परंतु अधिकारी असो, जिल्हा पोलीस अधिकारी असो किंवा कमिशनर असो किंवा सीईओ असो, हीच खरी चार जी मंडळी आहे, चार पद आहेत जिल्ह्यासाठी आवश्यक आहे. यांच्यामुळेच जिल्ह्याचा विकास होतो, यांच्यामुळेच जिल्ह्यातले प्रश्न सुटतात. आणि ही मंडळी प्रामाणिकपणे तर काम करत असतात, परंतु त्यांचा स्वभाव सुद्धा सगळ्या नागरिकांना जवळ करतो. त्यात खरंच म्हणजे डॉक्टरेट त्यांना ऑटोमॅटिक मिळालेले आहे त्यांच्या आईवडिलांच्या कृपेनं. माझं थोडंसं पंजाबशी नातं असल्यामुळे मी आईवडिलांचा उल्लेख करतो. आम्ही ज्यावेळेस पंजाबला जातो त्यावेळेस मला भगवंत सिंग मान यांचा फोन आला आम्हाला की बोकारेजी मैं आऊं या माताजी को भेजूं, म्हणजे जी स्वागतची यात्रा असते नाम नामदेव महाराजांची, तर पंजाबमध्ये मुख्यमंत्र्यापेक्षा आईला जास्त महत्व आहे. आणि मीच त्यांना विनंती केली की आप मत आओ, मम्मी को भेजो. तर त्यांची पंच्याऐंशी वर्षाची आई दोन तास आमच्या लोकांसाठी स्टेशनवर थांबली होती. ते भाग्य अभिजीत राऊत यांच्या आई वडिलांना मिळो आणि त्यांना तर त्यांचा सन्मान असेलच, परंतु आईशिवाय आणि वडिलांशिवाय मुलगा जन्मू शकत नाही आणि या दोघांचा आशीर्वाद असल्याशिवाय अभिजीत राऊत घडू शकत नाही. एवढ्या शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. पत्रकार पत्रकारांची भूमिकाच ही आहे की कायम शासन आणि प्रशासनाच्या उणीवा शोधून त्या लोकांपर्यंत आणणं, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं. पत्रकार माणूस सकारात्मक असला तरी शासनातल्या उणीवा दाखवून देणं हे त्यांचं काम आहे. पण एखाद्या पत्रकाराकडून एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्याचा गौरव व्हावा याच्यापेक्षा अजून एखाद्या माणसाचं यश काय असू शकतं, हे त्या अधिकाऱ्याचं सर्वात मोठं यश आहे असं मला वाटतं. यानंतर मगासपासून अनेक चळवळींवर विवेचन ऐकणारे, नांदेड जिल्ह्याच्या चळवळ नांदेड जिल्हा हे चळवळीचं उगमस्थान आहे हे ऐकणारे किंवा नांदेड जिल्ह्याचा एकंदरीत राजकारणाचा पट ज्यांच्यासमोर अगदी थोडा बहुत उलगडलेला आहे आणि अत्यंत प्रत्येक गोष्ट प्रत्येकाचं भाषण बारकाईने ऐकणारे, आणि अगदी सुरुवातीला मला वाटतं की हा त्यांचा चळवळीच्या मधला हा पहिला कार्यक्रम आहे, पण अत्यंत लक्ष देऊन मगासपासून सगळी भाषण ऐकणारे ऐकणारे नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी सन्माननीय राहुलजी कर्डिले साहेब. नाही साहेबांना कुठे?